चार. काय बाई, या इंगळे मामीला ब्लॉक केलेलं परवडेल. लाईक केलं मी. काय कसं करावं माय. पन्नास भेटले हो माय यूज. पन्नास भेटले फक्त. काय हो माय. एक सबस्क्रायबर भेटला नवीनवाला. असं वाटते इंगळे मामीले ब्लॉकच करून टाकाव. करतोच मी इले ब्लॉकच करतो. काही फायदाच नाही आहे. हो माय, असेच लाईक जात राहिले तर कधीच मन होणार नाही चॅनल बाई. काय माहीत बाई, आता मी आला ना तर खरंच करतो. गपचूपच करून टाकतो. गपचूपच बा ब्लॉक करून टाकतो आता जाय. नाही तर टाइम आउट देऊन देतो. डोकं मॅड करून राहिले बाई. चोवीस होते बिचारे. माय मला पन्नास लाईक कधीच झाले नाही व. लोकाले शंभर शंभर, दोनशे, तीनशे. प्रगतीले तीनशे लाईक होतात, तीनशे. दररोज तीनशे, तीन घंट्याचे. तू जर खरंच बाबासाहेब आंबेडकर याची लेक असशील ना, इंगळे मामीले लाईक चोर चोरत्या बरोबर ब्लॉक करून टाक. मी खरंच आव जय भीमची. मी ब्लॉक तर नाही करीन. ब्लॉक नाही करीन. माझं पोरग कधी येईन मग ब्लॉक काढाले? टाइम आउट देतो ना चोवीस घंट्याचा. या रे वरचे लोक वशिशी वरले, करा लाईक कमेंट. सुनीता इंगळे मामी तुला घेऊन जाणार एक दिवस आणि पुरी लाल करून सोडून दे. हम्म, ते कामात याले, कारण ती असून काहीच फायदा नाही बाई. हो आई, माझे दहा हजार रुपये दे पाहिले. कुठचे देऊ तुले? भोकातले काढून देऊ का? आणि कायचे कधी दिले, काय केले, कोण होईस तू? कायचे दहा हजार वय रे तुये? करून टाकीन ब्लॉकमध्ये, सांगू राहिली. जास्त नकरा करशील तर. आकाश, मी नाही येत, मी नाही तुमच्यासारखी.
मेरा बाया निजव्या बाया बाया निजव्याच आहे तो. जवान पोरी आपल्या लय हात भरलेल्या. चल दे मला पन्नास लाईक लवकर. जवान पोरीचे तुझ्या मागं सेटिंग देतो लावून. आहे ना मग सुनीता? सुनीता जाणं लय चांगला आहे ना जवान तुया एवढाच. त्या एवढाच आहे अठ्ठावीस वर्षाचा, एकोणतीस वर्षाचा. करा लवकर लवकर कमेंट करा रे. दे रे मला पन्नास लाईक दे. करवा सुनीता. अं, आला का हो माया M B C D I love you Sunita. अलकाले सांग आपलं चालू आहे. हम्म. दे मला लवकर पन्नास लाख. असे संग जमून दे, दहा हजार रुपये दे तुला. मला दहा हजाराचं नाव काढायचं नाही. तुला बाबासाहेबाची शपथ आहे, तुला दहा हजाराचं नाव काढू नको. नाही दिले मला, माझं डोकं आऊट करू नको. आताच मी सायबरले फोन लावीन कधी, हा माणूस मला लय त्रास देत आहे म्हणून. Sunita fake I D, fake I D तर आहेच तिची. अहो माय, काय हे लोक माझ्या मागे लागले. काही नाही लागत, आपल्या हातात आहे मागं लागणं नाही लागणं. द्या बरं मला पन्नास पन्नास लाईक द्या बरं, कुठून कुठून आणून द्या बापा मला पन्नास लाईक. पन्नास लाईकचे बघूच आपण किती होतात तर. माय आठ वाजले नाही का हो अजून आले नाही आहे पाय बाई. या बायका आल्या नाही बाई, यायले शो नाही उरायले यायचे मेसेज मेसेजेस शो नाही उरायले. कमेंटवर म्हणते अं, हे करा. अं, अलका मावशी तू जाय ना बाई. सुनीता फेक I D वीस हजार रुपये देतो पर जमून दे. मला एक रुपया नाही पाहिजे. माय व बाई, आका दादा म्हणे अलकाले किस केला म्हणे. ओ my ती व माय, काहीच्या काही नका लावू रे, काहीच्या काही म्हणू नका रे. का असे मावर तुफान घेता, का मावर आड घेता एवढा? लय भरून देसाल रे तुम्ही, खरं लय भरून देसाल. रात निघणार नाही तुम्हाला. मावर जर झट घेसाल ना, तुमचं कधी चांगलं होणार नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. मग काय म्हटलं मावशीनं म्हणून.
अव माय अलका मावशी, लोक तुझ्या मागे लागले बाई. माया मागं लागले ते. मी त्या मी नाही लागत ना, पण मी नाही लागत ना, तूही नाही लागत मांग. काही गरज नाही ना आपल्याला मांग लागायची. काय चावते ग माय. कर कर पटपट कर कमेंटा. नंतर देजो बाई लाईक. ते इंगळे मामी आली पाहिजे, मी तिले ब्लॉक करतो. हम्म. द्या लवकर. ज्या जे ज्याले बाबासाहेबाची अ, हे आहे, आवड आहे, बाबासाहेबाबद्दल ज्ञान जो सांगते त्यानं मला पन्नास लाईक द्याव. खरं तो म्हणीन मी की नाही गड्या, माणूस आहे तो, जनवार नाही. तो आकाश म्हणे, ओ my दुसऱ्या लाईव्ह वर मी नाही म्हणत. अरे बापा, म्हणू दे ना, मला काही नाही करा लागत. मी नसते देत कोणाला काही. त्याला मी पोरगा मानलेला आहे. काय गरज नाही मनाची न काय म्हणू नको रे बापा, माय डोकं मॅड नको करू. मी नाही आहे तशी, मी त्याच्यातली बाई नाही आहे. मला माय मेजरच आवडते फक्त, मला कोणीच नाही आवडत. म्या केले असते तर आतापर्यंत मी म्या बिल्डिंगा बांधल्या असत्या आणि गेली असती, बंगल्यात राहिली असती मी. ए टकले नको देऊ ना रे मादरचोद. माझी मारायची कोणा कोणाला माझी मारायची आहे कमेंट करून सांगा. <laughs> सुनीता बोल, काही म्हणू नको ना ग, ब्लॉक होशील ना तू बी. देऊ नको. तो टकले कधीच नाही द्यायचा हो माय, कधीच नाही द्यायचा तो. तो नाही, त्याची डुप्लिकेट वही आहे I D duplicate वय त्याची डुप्लिकेट. आणि तो असा कधी बोलायचा बी नाही. मी उघडत नाही बाई हे. माय मावशी जरा अंगात आलं होतं व माय. हो का हो? काय बिचारे, अंगात नको आणत जाऊ न. द्या रे मला पन्नास लाईक द्या रे. बापरे, हा बाई उगचच काढलं माय नख, ते न- हेच सुजलं, लय दुखत आहे माय. ए स्पेशल बाई मावशी लोक गेले याच ऐकून बाई. हम्म. आहेत ना वर शिशीवर तिघ जण. तिघ जण आहे, चौघ जण आहेत. चार जण आले आता. करा रे लाईक कमेंट करा रे बाबांनो. एक एक लाईक एक एक कमेंट करायला काय पैसे लागतात तुम्हाला? करा. आई मी आकाशात आणि लोक तुला सपोर्ट केला पण अं, काय आई मी आकाशात अं, आता लोक तुला सपोर्ट केला पण तू मला शिव्या दिले म्हणून टाकले पाठवतात. हो काय? शिव्याच देणार मी तुला. शिव्याच लागल्या मा मांग आता तुला द्यायच्या, कारण तू माझं काहीच ठेवलं नाही. एम बी सी डीला घाला ना पडून माझ्या याच्यात. <laughs> सुनीता, काही पण म्हणू नको ग बाई. बापरे, काय व माय, लय दुखू राहिलं व हे बोट. एम बी सी डी कायले आला? पाच जण आहेत वर. शिशीवर पाच जण आहेत. करा रे लाईक करा, कमेंट करा. ब्लॉकच्या धाकानं येऊन नाही राहिले. या रे, करत नाही तुम्हाला ब्लॉक. लाईक करा आणि कमेंट करा. तुमच्याजवळ किती किती आयडिया आहे तर लाईक कमेंट करा रे बाबांनो. ना शिव्या देत ना काही करत, करा लाईक कमेंट. आवो माय मावशी, तू गप बस. मी याला बरोबर रिंगणमध्ये रिंगणमध्ये घेती व मा- घे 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 माय, मी गप्पच बसतो. पण ते चांगलं वाटत नाही का, माझे नातेवाईक व्हॉट्सअपला बघतात ना. व्हॉट्सअपला टाकली आपली लाईव्ह. रात्रीचे सगळे नातेवाईक बघतात उघडून. म्हणून म्हणते ग, नको घाण करू, राहू दे. आले का बाई हे? कोणीच आले का? किती धोका देणारे आहेत व. आता ते धोका देणारे कशा, त्याची शोच होऊन नाही राहिली. तू रू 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 रू. आई, तुम्ही मला खूप शिव्या दिल्या, तुम्ही माझी काही इज्जत ठेवली नाही. मी कशाला तुझी इज्जत तू. अहो माय, मले पण माहीत आहे चांगलं वाटत आहे, पण यांना असंच उत्तर द्यावे लागतं ना. नको ना देऊ. यांच्या वाई लागल्या ना पुरते काय सांग. वाई लागायला पुरते आपल्याला. फालतूक लोकांच्या वाई लागायला नाही पुरत, समजलं काय? रातभर लावा लागीन बाई चार्जिंग. आता लावतच नाही. बाई मावशी, काय करावे या लोकांना बाई? धरून आपटा लागते त्याले.
हो, माही नस फाटली होती, आता बरं वाटते मले. तू येतच कायले रे बाबा, माय नस फाटाले. त्या रागिनीले घेऊन ये जाय. रागिनीचा ऍक्सिडेंट झाला म्हणे, मेली म्हणे. कोण सांगे हो सुनीता? सुनीता सांगे का काय माहीत. सुनीता सांगे रागिनीचा ऍक्सिडेंट झाला म्हणे. सुनीता होय का कोण होय माय, काय सांगावं माय, मले काही नाव येऊन नाही राहिलं. सुनीता पैसे देणार नाही, पैसे नाही आहेत, फुकट में चौकट. <laughs> आई तुझे नस पाडली होती. अरे अं, रागिनीचा ऍक्सिडेंट झाला म्हणे, मेली म्हणे. आणि आम्ही चौघी बहिणी म्हणे, <laughs> चौघी बहिणी आम्ही चाललो म्हणे बाई. कायले कोण्या गावले चाललो म्हणे? पंजाब. <laughs> सुनीता बी होती. आई रागिनीला घेऊन गेलो होतो लॉजवर, बरा गेला होता. <laughs> माहीत होतं मले. अरे बाबा, काही खरं नाही व माय या लोकायचं व. सुनीता, सुनीताही होती त्याच्यात. <laughs> रागिनीचा ऍक्सिडेंट झाला म्हणे, मैली व म्हणे माय, काय खरं नाही केलं व म्हणे. मोनो जातीचं चॅनल लाईव्ह लाईव्ह नाही घेत म्हणे आता, आणि काहीच नाही आहे म्हणे. <laughs> अं, सुनीता तू देतेस का न- नाही की जबरदस्ती न करू. कोण वय व माय हा एम बी सी डी? करा बापा, खराब कमेंटा करा, काही करा तिकडे, मला नका सांगू. अं, आई तुला माहीत आहे, जिला पटवलं तिला डायरेक्ट लॉजवर. हां, माहीत आहे मला. आता मी काय सगळे हेच करू? पाच हजार काय दहा हजार दे, मला काही घेणं देणं नाही. मला काही सांगू नको. चांगल्या गोष्टी कर, नाही तर करीन डिलेट तुले मी आता. बस झालं, लॉजच्या गोष्टी करायच्या नाही माझ्याजवळ. मी नाही हो माय, आदिवासी पारू आजी बोल.